Audio Jungle. Audio Jungle.
एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहरकडून कोंबिंग ऑपरेशन. एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर अंतर्गत दिनांक 8/4/2024 रोजी रात्री 11 वाजता ते दिनांक 9/4/2024 रोजी 5 वाजेपर्यंत फोटो कोंबिंग ऑपरेशन राबविण्यात आले. सदर कोंबिंग ऑपरेशन दरम्यान केली कारवाई पुढीलप्रमाणे. एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 291/2015, भारतीय दंडविधान कलम 454, 457, 380मधील पाहिजे आरोपी नामे सुरेश रामा पवार, वय वर्ष 39, राहता मुक्काम पोस्ट कारंभा, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर या जुना विडी घरकुल परिसरातून ताब्यात घेण्यात आले आहे. त्याच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली आहे. एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 519/2020, भारतीय दंडविधान कलम 379, 411मधील पाहिजे आरोपी नामे काशिम अमीन शेख, वय वर्ष 54, राहता केसरवाडी, जिल्हा कलबुर्गी, राज्य कर्नाटक या शोध घेऊन त्याचा तपास करून ताब्यात घेण्यात आले आहे. महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 122 प्रमाणे कारवाई. कोबिंग ऑपरेशन दरम्यान इसम नामे दीपक सुरेश भांडेकर, वय वर्ष 26, धंदा पेंटिंग, राहता 53/54, सुशीलाम नगर, जुना विडी घरकुल, सोलापूर हा संभाजी शिंदे प्रचारात जुना विडी घरकुल मागे या ठिकाणी अंधारात आपले अस्तित्व लपवून मालाविषयी गंभीर गुन्हा करण्याच्या उद्देशाने लपून बसलेला मिळून आला म्हणून त्याच्याविरुद्ध पोलीस कायदा कलम 122 प्रमाणे गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली आहे. भारतीय हत्यारा कायदा कलम 4/25 प्रमाणे कारवाई. कोबिंग ऑपरेशन दरम्यान इसम नामे आदित्य श्रीनिवास दासरी, वय वर्ष 20, धंदा खाजगी नोकरी, राहता 135 राघवेंद्र मंदिराजवळ, राघवेंद्र नगर, जुना विडी घरकुल, सोलापूर शहर हा लोखंडी कोयत्यासह मिळून आला म्हणून त्याच्याविरुद्ध भारतीय हत्यारा कायदा कलम 4/25 प्रमाणे गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली आहे. एमआयडीसी पोलीस ठाणेकडील एकूण 5 बेलेबल वॉरंटीची बजावणी तसेच एकूण 4 नॅबलेबल वॉरंटीची बजावणी करून वॉरंट धारकांना ताब्यात घेण्यात आले आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री विजय कबाडे, सह पोलीस आयुक्त विभाग 1 श्री तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रमोद वाघमोरे, पोलीस निरीक्षक श्री खोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहा पोलीस निरीक्षक किशोर साळुंके व संपूर्ण डीबी पथक, प्रतिबंधक पथक, वॉरंट अंमलदार यांनी पार पाडली आहे.